राम राम मंडळी, Bol Bindhast या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण आलेलो आहे सांस्कृतिक शहर आणि विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये. पुण्याचा कारभारी कोण, पुण्याचा खासदार कोण होणार हे आपण जाणून घेऊ. तर माझ्यासोबत चला पुण्यातल्या प्रत्येक वाड्यांमध्ये आणि प्रत्येक पेठेंमध्ये. पुण्याचा कारभारी कोण तुम्हाला आवडेल, खासदार कोण आवडेल तुम्हाला झालेलं, कशावरून?
मुरलीधर मोहोळ. काय ते महापौर होते, अनुभव आहे पॉलिटिक्समधला आणि त्यांचा लोकसंपर्क आहे म्हणून असं वाटतं.
कोण कारभारी झालं पाहिजे?
आता ज्याच्या ज्याच्या नशिबात असेल ते होईल.
अख्ख्या पुण्यात नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला परिवर्तन पाहिजे राजकारण झालं तर.
कोण कारभारी पाहिजे?
रवींद्र भाऊ धंगेकर.
पुण्याचा कारभारी कोण असेल असं पुणेकरांना काय वाटतं?
नाही.
जे उमेदवार आहेत ते एकदम तुल्यबळ आहे. रवींद्रभाऊ धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ एकदम अं, जोशात टक्कर होईल. जो कोणी पण निवडून येईल तो फार थोडक्या मताने निवडून येईल.
पुण्याचा कारभारी कोण होईल?
मी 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 खासदार आहे ना रवींद्र धंगेकर होईल.
पुण्याचा कारभारी कोण होईल?
मला काय सांगता मला खरं राजनीतीमधलं आपल्याला जास्त माहिती नाही.
काय वाटतं तुम्हाला, पुण्याचा कारभारी कोण झाला पाहिजे?
पुण्याचा कारभारी हा अ, सर्वसामान्य जनतेच्या काही समस्या आहेत, त्या समस्या सोडवणारा, प्रखरपणे विधानसभे मांड विधानसभेमध्ये मांडणारा आणि तळागाळातील लोकांच्याकडे लक्ष देणारा अशा प्रकारचा उमेदवार यावा अशी आमची सर्वांची सामान्य लोकांची अपेक्षा आहे.